लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचं स्वातंत्र्य हवं. पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. सांगलीत मला सहकार कळाला. गुलाबराव पाटील यांनी सहकारातून ग्रामीण भागात शैक्षणिक व औद्योगिक विकास केला. छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात राजकारणाऐवजी राजनीती हा शब्द आहे. लोकशाही कशी असावी हे आज्ञापत्रात आहे. धर्म बदलला तर संस्कृती कधीच बदलत नाही. अडलेल्या लोकांना उभं करायचं काम सहकार करतं. गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेत आहेत, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी केलं. सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुणा म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते. तर प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आलं. स्वागत प्रास्ताविक करताना गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील म्हणाले, विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुलाबराव पाटील जीवन गौरव व ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करण्याचं हे 25वं वर्ष आहे. पहिला पुरस्कार भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला. मान्य बाळासाहेब थोरात, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर लताताई देशपांडे आणि अप्पासाहेब पाटील यांनी आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य उभं केलं. दिल्ली गाजवलेली सांगलीची पुत्री प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार ही बाब सांगलीला भूषणावह आहे.